नमस्कार, आपण पाहतात RK news. मुंबईमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी चंदगड तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने पाटणे फाटा येथे आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक दीपक पाटील यांनी या समाजाला प्रबोधन करताना म्हटले की आज प्रत्येक मराठा द्विधा मनस्थितीत आहे, त्यामुळे आरक्षण लढा समजून घेणे गरजेचे आहे. यापूर्वीच्या दिलेल्या सर्व आरक्षणातून मराठा समाजाचे भले होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक वेळी मराठा समाजाची फसवणूक झाली आहे, हे जग जाहीर आहे. त्यामुळे आमचा हक्काचा आरक्षण आम्हाला पाहिजेत, ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे. त्यांची भूमिका आता तळागाळापर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी आमची असल्याने मशाल फेरी काढून तरुणांनी जनजागृती केली पाहिजेत. गावागावात नारा झाला पाहिजेत. विभागवार मेळावे घेऊन चंदगडमध्ये मुंबईसारखं वातावरण निर्माण करूया. या आरक्षणाची ज्योत तेवत ठेवूया व कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजेत, यासाठी प्रयत्न करूया. त्याचबरोबर पाटणेफाटा येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी चंदगड तालुक्यातील मराठा बांधवांच्या वतीने धरणे आंदोलनामध्ये सहभागी सर्व मराठी बांधवांनी बेळगाव वेंगुर्ला मार्गावर काही काळ उभा राहून मराठा आरक्षणाबाबत मोठमोठ्याने घोषणा दिल्या व परिसर दणाणून सोडला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यावेळी बोलताना म्हणाले, मराठा समाज शेतीवर अवलंबून होता. त्यावेळी काही लोक नोकऱ्या धरून बसले व मराठा समाज मागे राहिला. आमचं आरक्षण दुसरे घेऊन गेले. आम्हाला कुठल्या समाजाचं आरक्षण हिरावून घ्यायचं नाही, फक्त आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हवं आहे. या आरक्षणासाठी जे काही करावं लागेल ते करण्यासाठी मराठा समाजाला आता पुढे येण्याची गरज आहे. स्वतःच्या फायद्यासाठी कायदे बदलतात, मग मराठ्यांसाठी कायदा का बदलता येत नाही, असा सवाल विष्णू गावडे यांनी केला. मी एक शिक्षक म्हणून काम केलं, पण माझा विद्यार्थीच माझा हेडमास्तर झाला. त्यावेळी खऱ्या अर्थाने मला मराठा आरक्षणाचे महत्त्व समजलं, असे उद्गार वसंत जोशीलकर यांनी काढले. मराठ्यांची फसवणूक पूर्वीपासून आजपर्यंत सुरू आहे, म्हणून आमच्या समाजाचा आमच्यावर विश्वास नाही, तो पुन्हा मिळवावा लागेल. मराठा समाजाच्या संयमाला कुणीही हलक्यात घेऊ नये, असा इशारा शंकर मनवाडकर यांनी दिला. हा लढा पूर्ण झाल्याशिवाय आता थांबायचे नाही, यासाठी मुंबईमध्ये जी काही मदत लागेल ती करण्यास तयार असल्याचे मत प्रशांत अनुगडे आणि भरमू नांगनूरकर यांनी दिली. कसंही घुसा, पण मुंबईत घुसा. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्या, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्या, पण मराठा आरक्षणासाठी त्याग केल्याशिवाय पर्याय नाही, असं मत पांडुरंग जाधव यांनी यावेळी व्यक्त केले.
हीच वेळ आहे आपला हक्क मिळवण्याची. राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे, तरच यात निश्चित यश मिळेल, असे उद्गार शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी मांडले. गाव गाव फिरून जनतेत जनजागृती करणं गरजेचं आहे, यासाठी सर्वांनी पुढे यावं, आम्ही लागेल ती मदत करण्यास तयार आहोत, असे मत एम. जे. पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी रजत हुलजी, नितीन पाटील, महादेव बाणेकर, रणजित भातकांडे, पांडुरंग बेनके, जानबा चौगुले, नवनीत पाटील, दिलीप माने, एकनाथ कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विलास पाटील, कल्लाप्पा भोगन, तानाजी गडकरी, बसवंत अडकुरकर, शांता जाधव, तुर्केवाडीच्या सरपंच संजीवनी उळकर यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संदीप पाटील यांनी मानले.